नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, अर्णव आणि ईश्वरी त्यांच्या रूममध्ये असतात आणि अर्णवच्या हातातून ग्लास खाली पडतो. अर्णव ईश्वरी यांच्यामध्ये वाद चालू होतात. ईश्वरी म्हणते, काय ना, माझ्या आईने मला सांगितलं होतं मागचं सगळं विसरून जा आणि नव्याने सुरुवात कर, म्हणून मी या घराला आपलं मानत होते, नव्याने सुरुवात करू पाहत होते, पण मला असं वाटायला लागलं हे जे काही होतंय का काय ते माझ्यामुळे होतंय की काय. साधा श्वास जरी घेतला ना तरी माझ्यामुळे तुमच्यावर कुठलं तरी संकट येणार नाही यासाठी घुसमट होतीये माझी. खरंच आजी म्हणतात त्याप्रमाणे सगळं काही असेल तर माझ्यामुळे तुमच्या आयुष्यात कुठलं संकट येणार असेल तर. अर्णव म्हणतो, एकदम तोंड बंद करायचं, अजिबात बोलायचं नाहीये. माझ्यावर कुठलं संकट वगैरे येईल ना त्याचं मी बघून घेईल काय करायचंय ते. तू अजिबात कोणावरती काही चोडून घ्यायचं नाहीयेस. तुझ्यामुळे माझ्यावर कुठलं संकट येणार आहे हा जर तू विचार करत असशील ना तर ते मी सहन करणार नाही. आणि या फालतू गोष्टींमुळे स्वतःला गिल्ट करून घेण्याची काहीच गरज नाहीये. तुला मी शेवटचं सांगतोय, गिल्टी फील करून घ्यायचं नाहीयेस. मला हे असं वागलेलं आणि हे असं बोललेलं अजिबात आवडणार नाही. ईश्वरी विचारते, खरंच? अर्णव म्हणतो, हो, जास्त हिरो बनण्याची काहीच गरज नाहीये. बाकी कोणाला कळत नसेल पण मला कळतं, तुम्ही मला फसवू नाही शकत. अर्णव म्हणतो, तुझा हाच प्रॉब्लेम आहे, जी लोक तुला फसवतात ना त्यांच्यावर तुझा पूर्ण विश्वास आहे आणि जी लोक जेन्युइन आहेत त्यांच्याशी तू असंच बोलत राहा. तू हे असं बोलतेस वागतेस आणि त्यामुळेच मला राग येतो आणि मग म्हणतेस चिडतो रागवतो, मला खूप बोलतेस तू, मला ब्लेम करतेस. ईश्वरी म्हणते, हो तुम्हालाच बोलणार, कारण हे जे काही महाभारत घडलंय ना त्याचे रचयिते तुम्हीच आहात आणि माझा तुमच्यावरती अजूनही विश्वास नाहीये. अर्णव म्हणतो, नाहीये ना विश्वास, मग जा इथून, विश्वास ठेवण्यासारखी दुसरी जागा शोध, पण इकडे काही येऊ नकोस, जा चल इथून.
पण थोड्या वेळाने.
अर्णव रागाच्या भरात सगळं काही बोलून जातो, पण थोड्या वेळाने त्याला त्याची चूक जाणवते. अर्णव सॉरी म्हणायला मागे वळतो आणि तो बघतो तर रूम मध्ये कुणीच नाहीये, तो फक्त एकटाच आहे तिथे. ईश्वरी निघून गेली. अर्णवला भीती वाटते, ईश्वरी आता एवढ्या रात्रीची कुठे गेली असेल. अर्णव धावतच खाली जातो. ईश्वरी हॉलमध्ये किचनमध्ये कुठेच नसते. अर्णवला वाटतं की ईश्वरी अंजलीशी बोलायला गेली असेल. अर्णव अंजलीच्या रूममध्ये जातो. अंजली विचारते, अर्णव काय झालंय, काय शोधतोयस तू? अर्णव म्हणतो, काही नाही. अंजली विचारते, ईश्वरी कुठे आहे?
अर्णव म्हणतो, रूम मध्ये बसली आहे. अंजली विचारते, मग तू इथे काय शोधतोयस? अर्णव म्हणतो, औषध. जरा डोकं दुखतंय ईश्वरीचं, त्यामुळे मी औषध बघायला आलो होतो. अंजली अर्णवला चिडवते. अर्णव म्हणतो, जास्त काळजी करू नको, मी घेतो माझी काळजी आणि तिची सुद्धा. अर्णव गोळी घेतो आणि तिथून निघतो. अर्णव हॉलमध्ये येतो आणि त्याची नजर दरवाजाकडे जाते. अर्णव म्हणतो, दरवाजा उघडा आहे म्हणजे ईश्वरी नक्कीच बाहेर निघून गेली असणार. अर्णव बाहेर येतो, पण बाहेर पण ईश्वरी नसते. अर्णवला अजूनच जास्त काळजी वाटते. अर्णव ईश्वरीला शोधायला कारमध्ये बसणार असतो आणि तेवढ्यात त्याची नजर ईश्वरीकडे जाते. ईश्वरी बाहेर बसलेली असते. अर्णव ईश्वरीकडे येतो आणि ईश्वरीला म्हणतो, बेडरूम इथे शिफ्ट केली आहेस का तू? रात्रीचं इथं असं झोपणं सेफ नाहीये, ही चांगली आयडिया नाहीये, चल तो रूम मध्ये. अर्णव ईश्वरीचा हात धरायला जातो आणि ईश्वरी त्याच्या हाताला झटकते. ईश्वरी म्हणते, मी कुठे बसायचं, किती वेळ बसायचं हे सुद्धा तुम्हीच ठरवणार आहात का? माझ्या जिंदगीमधला सगळ्यात मोठा फैसला तर तुम्हीच घेतलाय. आता मी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये काय करायचं काय नाही हे पण तुम्हीच डिसाईड करणार का? अर्णव म्हणतो, हे बघ मी काय म्हणतोय ना तेवढं ऐकून घे. ईश्वरी ताडकन उभी राहते आणि म्हणते, बस तुमच्या मनात आलं तेव्हा तुम्ही मला घरी घेऊन आलात, आता तुमच्या मनात आलं तर मला गेट लॉस्ट म्हणालात. अहो आता जाऊ तरी कुठे मी? माझ्यासाठी एक तरी रस्ता शिल्लक ठेवलाय का तुम्ही? याच घरामध्ये एकही जागा अशी नाहीये की जिथे मला शांती मिळेल. सगळीकडे म्हणजे सगळीकडे तुम्हीच आहात. रात्री झोपताना तुम्ही, सकाळी डोळे उघडले की तुम्ही, सगळीकडे फक्त तुम्ही आणि तुम्हीच आहात. माझं असं इथे काही उरलेलंच नाहीये. माझ्या जगण्यावरती माझा काही हक्क उरलेला नाहीये. अर्णव चिडतो आणि तो म्हणतो, तुला एवढा त्रास होतोय ना, मग तूच सांग मला मी काय करायला हवं, म्हणजे तुझा राग शांत होईल. सकाळ संध्याकाळ नुसती कटकट कटकट, मला पण या सगळ्याचा त्रास होतोय. तुला मला नवरा नाही मानायचंय तर नको मानूस, पण फ्रेंड तर मानू शकतेस ना. ईश्वरी म्हणते, ते चुकतंय ना, तुम्ही आता सगळं ठरवून मोकळे होणार. अर्णव म्हणतो, जेवढं तोंड चालवतेस ना तेवढं जरा डोकं चालव, आणि या सिच्युएशन मध्ये तू काही एकटी नाहीयेस, मी सुद्धा अडकलोय. त्यामुळे जे काही सोल्युशन काढायचं आहे ना ते दोघांना काढावं लागेल, आणि सोल्युशन तेव्हाच मिळेल जेव्हा एकमेकांना ब्लेम करायचं सोडून देऊ त्याला, जेव्हा एकमेकांना ब्लेम करायचं सोडून देऊ तेव्हा.
समजलं का? रोज तुम्हाला ब्लेम करणार, मग मी भांडणार, मग मी चिडणार, यामध्येच केवढा तरी वेळ वाया चाललाय. हे बघ, सगळं काही मागचं विसरून जा आणि जरा विश्वास ठेवून बोल, म्हणजे सगळं काही सोपं होईल. आणि जर सोल्युशन काढायचं असेल ना तर दोघांनाही एफर्ट्स घ्यावे लागणार आहेत. ईश्वरी त्याच्याकडे रागाने बघत असते. अर्णव म्हणतो, हे बघ ईश्वरी, फक्त माझ्यासोबत. अर्णव म्हणतो, हे बघ ईश्वरी, एकदा, फक्त एकदा, एकदा विश्वासाने माझा हात धर. मी तुला प्रॉमिस करतो, मी कधीही तुझा हात सोडणार नाही. अर्णव आपला हात पुढे करतो. ईश्वरी म्हणते, एवढं सोपं नाहीये हे. गोष्टी सगळ्या विसरून जाऊन पुढे जाणं एवढं काही सोपं नाहीये. अर्णव म्हणतो, मी सिंदूर, मी जर तुझ्या जागी असलो असतो ना. ईश्वरी म्हणते, हेच सोपं नाहीये. तुम्ही म्हणताय ना तुम्ही माझ्या जागी असला असतात तर सगळ्या गोष्टी, सगळी माणसं, सगळी जागा, सगळं काही माझं बदललंय, तुमचं काहीच बदललेलं नाहीये. या घरात सगळ्यांना तुम्ही हवे आहात, मी नकोय कोणालाच. एका दिवसात माझं सगळं काही मागे टाकून मी इथे आले, तुम्ही नाही आलात. मी इथे आले ते माझ्या मर्जीशिवाय. नवीन सुरुवात करूया, मागचं सगळं विसरून जाऊयात, हे तुम्ही बोलू शकता, कारण तुम्हाला ते सगळं काही सोपं आहे, माझ्यासाठी सोपं नाहीये. आणि जर तुम्ही माझा विचार केला असतात ना तर आपण ही नवीन सुरुवात वगैरे करू हे तुम्ही बोललाच नसता. जाऊ दे, तुम्हाला बोलून काही उपयोगच नाहीये, तुम्हाला काहीच कळणार नाही. मी तर आता पूर्णपणे हरलीये. ईश्वरी चिडचिड करत आतमध्ये निघून जाते. अर्णव मनात म्हणतो, तुला हरवून मला जिंकायचं नाहीये. तर दुसऱ्या दिवशी अर्णव ईश्वरी आरशासमोर उभे असतात. दोघं काही एकमेकांशी बोलत नाहीत. दोघंही आपापलं आवरत असतात. अर्णव म्हणतो, शर्टचं बटन कसं काय तुटलं आणि हे कसं काय होऊ शकतं? आता काय करायचंय मी? हे असं बटन तुटलेलं शर्ट घालू का मी? ईश्वरी म्हणते, एवढे शर्ट पडलेत कपाटामध्ये, दुसरं कुठलं तरी घालायचं, सारखी काय नुसती किटकिट किटकिट. अर्णव म्हणतो, हे बटन आहे ना तू तोडलेस. ईश्वरी विचारते, कसं काय, काही काय बोलताय तुम्ही? अर्णव म्हणतो, पहिला दिवस होता ना तुझा त्या घरामध्ये, त्या दिवशी मीच तुला हा शर्ट दिला होता घालायला, आठवतंय का? मी तुला हेल्प केली, मदत केली, तुला शर्ट दिला आणि तू काय केलं, शर्टचं बटन तोडून टाकलंस. ईश्वरी म्हणते, तुम्ही आरोप करताय माझ्यावरती. अर्णव म्हणतो, कसले आरोप, मी आरोप करत नाहीये, मी त्या दिवशी तुला हेल्प केली होती आणि तू आता हेल्प करतेस का? तू काय म्हणतेस, डायरेक्ट दुसरा शर्ट घाला.
तू हेल्प करायला हवी. ईश्वरी म्हणते, तुमचं बटन तुटलंय त्याच्यामध्ये मी काय हेल्प करणार? अर्णव म्हणतो, बटन लावून द्यायचं, त्यात काय एवढं सिंपल आहे, नाहीतर तुला गुड वाईफ बनायचंच आहे ना. मला वाटलं होतं की मी म्हणालो ना माझ्या शर्टचं बटन तुटलंय तर तू पटकन म्हणशील की मी लावून देते. ईश्वरी म्हणते, एक मिनिट हा, एखाद्या गुड वाईफने तुम्हाला तुमच्या शर्टचं बटन लावून दिलं असतं तर मुळात मी तुमची वाईफ नाहीच आहे आणि हे गुड वाईफ वगैरे सगळं काही लांबची गोष्ट आहे. अर्णव म्हणतो, हो का, खरंच का, तू माझी वाईफ नाहीयेस का? ईश्वरी म्हणते, मनापासून मी तुमची वाईफ नाहीच आहे आणि हे बटन वगैरे लावणं मला येत नाही. अर्णव म्हणतो, हेल्प म्हणून तरी लावून देशील का बटन प्लीज? ईश्वरी म्हणते, तुम्हाला जर मदतच हवी होती तर सरळ सांगायचं होतं, मदत कर हा आरोप कशाला केला माझ्यावरती? अर्णव म्हणतो, ओके मग आता मी तुझ्याकडून हेल्प मागू शकतो का प्लीज? आता हे बटन लावून देशील का प्लीज? ईश्वरी म्हणते, अजिबात नाही, दुसरा शर्ट घाला. अर्णव भडकतो. अर्णव म्हणतो, हाच जो हट्टीपणा आहे ना याच्यामुळे सगळे काही प्रॉब्लेम होतात. ईश्वरी म्हणते, कसला हट्टीपणा आणि काय प्रॉब्लेम झाले तुम्हाला? दुसरा शर्ट घाला आणि जर दुसरा शर्ट घालायचा नसेल तर असंच फिरा, काहीच प्रॉब्लेम होत नाही. अर्णव मनात म्हणतो, आता सोडतोय तुला, पण लवकरच तुला माझं तुटलेलं हे बटन शिवावंच लागेल. ईश्वरी खाली निघून जाते. तर इकडे खाली नाश्त्याची सगळी तयारी झालेली असते. अंजली अविनाश तिथे असतात. ईश्वरी तिथे येते. ईश्वरी त्या दोघांना गुड मॉर्निंग करते. ईश्वरी म्हणते, अहो अंजली ताई, नाश्ता बनवून पण झाला, मला आवाज द्यायचा होता ना, मी बनवला असता. अंजली म्हणते, अगं काल तुला बरं नव्हतं ना, म्हणून म्हटलं झोपू दे थोडा वेळ, म्हणून तुला मी आवाज नाही दिला. ईश्वरी म्हणते, काय मला बरं नव्हतं? आणि ताई मी तर एकदम ठणठणीत आहे, मला काहीच झालेलं नाहीये. अंजली म्हणते, अगं चिंटू आला होता काल माझ्या खोलीमध्ये बाम बघायला, अगं काल तुझं डोकं दुखत होतं ना. ईश्वरी म्हणते, औषध आणि माझ्यासाठी. तेवढे तिथे अर्णव येतो. अर्णव म्हणतो, डोकं दुखत होतं ना तुझं काल, किती पॅनिक झाली होतीस तू, आठवतंय ना? अगं मी म्हंटल पण तिला फक्त डोकं तर दुखतंय, एवढं ॲम्ब्युलन्स बोलवण्यात की इतकी का पॅनिक होतीयस? ईश्वरी म्हणते, हो मी काल गोळी घेतली आणि खरंच त्या गोळीने मला खूप बरं वाटलं, डोकं पण दुखायचं थांबलं आणि गार छान झोप लागली. इतकी छान झोप लागली ना की अर्णव सरांच्या घोरण्याची काल तकलीफ सुद्धा झाली नाही मला.
अर्णव म्हणतो, काय म्हणालीस तू, मी घोरतो? ईश्वरी म्हणते, हो तुम्हीच घोरता. अंजली विचारते, ताप वगैरे तर काही नव्हतं ना? अर्णव म्हणतो, डोक्याला आला होता ताप. अंजली विचारते, म्हणजे? अर्णव म्हणतो, काही नाही ग ताई, अगं मी हात लावून चेक केलं होतं, ताप नव्हता. अविनाश म्हणतो, अंजली नवरा बायकोचं कोड डेव्हलप होणं हा एक उत्तम साईन आहे आपल्यासाठी. अंजली अविनाश अर्णव ईश्वरी यांना चिडवत असतात. अविनाश म्हणतो, अंजली तुला असं वाटत नाहीये का या दोघांचं वेगळंच काहीतरी बोलणं चालू आहे? अर्णव ईश्वरी एकमेकांना टोमणे मारत असतात. अंजली म्हणते, जाऊ द्या आता सगळ्यांना बरं वाटतंय ना, ताप गेलाय, डोकेदुखी गेलीये, मग आता बस झालं. अविनाश म्हणतो, छान एकमेकांना सांभाळून घेणं चाललंय. ईश्वरी म्हणते, काही इलाजच नाहीये ना मग दुसरा, म्हणून चाललंय. ईश्वरी सगळ्यांना नाश्त्याला वाढते आणि अर्णवला इशारा करून त्याला नाश्ता कर म्हणून सांगते आणि आपला आजचा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात तुम्हाला असं बघायला मिळतंय, वल्लरी आजींकडे येते आणि ती आजींना म्हणते, आई तुम्ही ठाम राहा, म्हणजे कशावरही पाणी फिरणार नाही. आजी विचारतात, मी नेमकं करायचं तरी काय? वल्लरी म्हणते, आई तुम्हाला आता मनावर दगड ठेवून कठोर निर्णय घ्यावा लागणार आहे. आजी वल्लरीच्या बोलण्याचा विचार करतात. तर इकडे सगळे नाश्ता करत असतात आणि आकाश तिथे धावत येतो. आकाश म्हणतो, दादा खूप मोठं नुकसान झालंय, आपला माल घेऊन जाणार ट्रक दरीमध्ये पडलाय, खूप मोठा लॉस आहे हा आपल्यासाठी. वल्लरी आरडाओरडा सुरू करते. वल्लरी म्हणते, गुरुजींनी सांगितलेली भविष्यवाणी हळूहळू खरी ठरतीये. चुकीच्या व्यक्तीशी लग्न झाल्यानंतर काय परिणाम होतात हे आता तरी कळतंय ना अर्णव. ईश्वरीला खूप वाईट वाटतं आणि ईश्वरी बाजूला जाते. अर्णव तिच्याशी बोलायला जातो. ईश्वरी म्हणते, आजींच्या नजरेत मी दोषी आहे आणि हे फिलिंग घेऊन याच घरामध्ये राहणं मला सोपं नाही जाते. ईश्वरीला वाईट वाटतं, या घरामध्ये ऍडजस्ट होता येत नाहीये हे बघून अर्णवला सुद्धा खूप वाईट वाटतं. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.